हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. लय पाऊस आलाय भावा बहिणींनो. बाका सारा पोरचेन तीन वाला झालाय. कपडे शिवत होती कपडे. लय पाऊस आला, लय म्हणजे लय, काय सांगायला नको एवढा. लाईट बी गेली. चाललं होतं कपडे शिवायचं काम माझं. ठीक आहे, मरणाचा पाऊस का धुवा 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 पाणी चाललं. हे काय मिशनीवर काम चाललं होतं. दाखवते तुम्हाला. लय डेंजर पाऊस राव. हा इजान तीन चमकत्यात बादा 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 बादा. हो का बादा बादा नुसतं काळ झ्यार आबाळ ढोण झालं या, काळ ढोण. दाखवते तुम्हाला पाऊस, बघा कसा काय पाऊस, नादच खुळा. हा हो का दिसतोय का? दाखवते पाऊस, बघा कस काय ती पाऊस. खिडक्या फिडक्या पॅक केल्या ते. काय झालंय माहितीये का? वार कावदान पाऊस आता शांत चाललाय जरा, नाही तर नुसतं भरभर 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 इकडून तिकडं तिकडून इकडं तिकडून इकडं इकडून तिकडं असं चाललं होतं. मरणाचं धुवा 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 पाणी पण चाललंय. हो का बाहेर जाते बाहेर, धुवा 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 पाणी वाहतंय नुसतं. लय पाऊस <clears throat> लय म्हणजे काय सांगायलाच नको असा पाऊस चाललाय नुसता. इजा बी चमकते ते बघा. येतो गावात धडधाड गाडगाडा गाळ झालाय नुसता आबाळाचा गाळ. हा जणू सगळं आबाळ खाली आलंय पाण्याने वजनाने, असं झालंय आबाळ नुसतं गाळ. हो का गाळ झालाय नुसता आबाळाचा. हो का कसं धुवा धुवा पाणी वाहत. सारा पोरचे पण वाला झालाय. हो कसं पाणी बदा बदा पडतंय वरण. हो का तरी क आता कमी आलं जरा पाणी वाहायचं, नाही तर लय पाणी वाहत होत नुसतं. बाका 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 बाका. कसं झालंय आबाळ काळ ढोण. हो का हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडावे जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद व्हारे. हो का आला परत पाऊस आहे का? बद्दा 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 वाहतय नुसतं पाणी. हो का धुवा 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 चाललंय. डोंगराच्या कड्या कपाऱ्या वाया लागल्या. ती काय ती डोंगर, डोंगराच्या कड्या कपाऱ्या वाहून पाणी येतं ना आपल्या इथून, साऱ्या कड्या कपाऱ्या वाहिलेल्या. डोंगर भाग सगळा. आता आपल्या जुन्या गावा बंगल्यात होतो तेव्हा पाऊस आल्यावर लय हाल व्हायचं भाऊ बहिणींनो. इकडं आल्यापासून आपल्याला एवढा पाऊस जाणवत नाही, नाही तर आपल्या जुन्या बंगल्यात होतं ना तेव्हा पावसाळ्यात लय हाल व्हायचं, लय हाल व्हायचं म्हणजे असं बसून राहावं लागायचं, भांडी मांडावी लागायची. हो का लय गार सुटलंय. नाही तर इतकं हाल व्हायचं जुन्या बंगल्यात आपल्या, त्याचं नाव तीच. अशी भांडी मांडावी लागायची, लेकरांना झोपा नाही, काय नाही काय नाही. पण आता पाऊस जाणवत नाही, किती बी पाऊस आला तरी असा जाणवत नाही पाऊस. नुसतं धाडधाड आणि गडगडच चाललंय. एक तास झाला असेल पाऊस चालू झालेला. आणि पावसाळ्यात काय होतं, लाईट जाते ना, मग काम करायचं अवघड होतं. कपडे शिवत होती मी, मोटरीवरले आहे मशीन आपली. धुवा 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 आवाज येतोय का आबाळाचा? कसं गरजतंय बघा. आणि कुणा कुणाच्या गावाला चाललाय पाऊस. लेकर बाळ घेऊन असं चिमणीवाणी बसावं लागायचं आपल्या त्या जुन्या बांगल्यात पावसाच्या दिवसात. लय हाल बेकार हाल व्हायचं भावा बहिणींनो, लय हाल. पण काय म्हणतात का नाही, हाल काढल्याशिवाय चांगलं बी होत नाही, त्याच्यामुळं दिवस पण काढावं लागते. आता त्याचं पण झालं आपलं काम बर का, त्या बंगल्याचं. त्या का चांगलं पाणी पण भेटलं, चांगलं भिताड फिताड झालेलं त्याला. अपूर्वा अपूर्वा चहा ठेवला का? जरा चहा पितो पावसा पाण्याचं.
काय धुवा पाणी चाललंय भावा बहिणींना दाखवते तुम्हाला. आ काय नादच करायचा नाही, इतकं धुवा पाणी चाललंय. धुवा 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 धुवा. नाही म्हणता म्हणता यंदा येरवाळीत पाऊस चालू झालाय. झाड वाकली पार, झाड खाली तेका ती तर पार पडलं खाली, तेका तिकडचं झाड त्या भिताडाकडलं वाकलं खाली, तेका ही बी वाकलं तेका पार हाय का. बदा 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 पाणी वाहतंय नुसतं. घरा माग नाल भरलं तेका तिकडं चला वरनं पाणी पडतंय बदा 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 बदा. तेका डब्बा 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 चाललंय नुसतं पाणी. पावसात नाचूच वाटत होत, पण काय झालं माहितीये का, गार सुटलं त्याच्यामुळं म्हणलं नकोच नाचायला. आधी सर्दीन खोकला ना आला या, परत दुखणं बाहीनं आलं तर काय व्हायचं, म्हणून म्हणलं आपलं रिलॅक्स पुन्हा बाय रिलॅक्स, नको लय उड्या मारू, आलं दुखणं तर पडशील हातरुणात, म्हणून आपली गप पडली बघा. बघा कसं झालं हे पण मस्त झालं ना, दरवाजा फिरवाजा सगळं टकाटक केलं या. पिशी जी राहिली त्याची करायची. चिकुल नाही छेमदान नाही भाऊ बहिणीनं काय नाही. बघा अयो लय इजा डेंजर चमकते त्या भाऊ बहिणीनं. बघा पावसाच्या दिवसात इजा मोकळ्याच असतात ना, पावसाच्या दिवसात तरी लोखंडाला भेटते त्या इजा.
पावसा पाण्याच्या दिवसात आता गावाकडच्या लोकांचं म्हणणं आहे, पावसा पाण्याच्या दिवसात आहे ना पायाळू लेकरांना भी असत, मेंदी लेकर त्यांना भी असत. मेंदी म्हणजे बिगर पाळी पाळीव राहिलेली लेकर, पाळी न येता म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर पाळी न येता राहिली ना राहिलं ना लेकरू त्याला मिंद म्हणते. आणि पायाकडून जन्मलेलं जन्मलेलं त्याला पायाळू म्हणतात. ही गावाकडची लोक म्हणतात ती त्यांना भी असतं इजा वाऱ्याच्या दिवसात. ते काय बायडा त्या कोंबड्या डालती या डालल्या का ग कोंबड्या? अ बायडा त्या बायडा त्या कसा झाला पाऊस? आ लय जोरात कोंबड्या डालते. कोंबड्यांचं लय दाना दिन होती ह्या दिवसात, पावसा पाण्याच्या दिवसात दाना दिन होती लय कोंबड्यांची. ते काय एक पोरगी झोपली या, मोठी पोरगी, तिला झोप लय लय झोप आपाट पुरीला. एक पोरगी शाळेचा आताच तयारी करायला लागली, तिला आता शाळेत जाऊन बसू का काय असं वाटायला लागलंय. ही पोरगी झोपली या,
मी आता आवरून ठेवणार आहे, परत आवरावं लागतं ना. मी आत्ताच आवरून ठेवणार आहे.
ती दप्तर आताच आवरून ठेवायला लागली. शाळेची तयारी जबरदस्त तयारी चालली शाळेची.
कवा जाऊ कवा नाही मला असं वाटायला लागलं की कवा जाऊन कवा जाऊन असं वाटायला लागलं.
हा शाळेत ना
हा.
कवा जावं असं वाटायला लागलंय तिला शाळेत, कवा शाळेत जाईल. कटाळी आता दोन महिने घरी खेळून खेळून पोरगी. एकीचा चाललाय चहा, चाय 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 के साथ चाय, ए चाय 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 आले चाय चाय चाय. तुला वाटतंय का नाही शाळेत कवा जावं असं?
वाटतंय ना, वाटतंय की.
हा लय राडा राडा सुद्धा काढला नाही हो का, नालगच भरलं हाय का. एवढा पाऊस झाला जबर.
दिसतंय का? सोपं नाही, लय डेंजर इकडला पाऊस. नादच करायचा नाही असा निसता रप्पा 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 येतो. हो का? तुमच्या गावाला कसा काय झाला भाऊ बहिणीनं पाऊस? तरी जाणवत नाही एवढा पाऊस होऊन बी इकडं. बघा कशा इजा बडबड धडधड करते ते. चला चहा प्यायला. बिस्किटाचं दोन एक पुढं घ्यावं त्यात, दोन तीन.
एकच आहे.
एकच आहे वय.
हा.
बाया बाया संपलं वय सगळं.
हा.
पितो बाया भाऊ बहिणीनं चहा, या तुम्ही पण चहा प्यायला.
मम्मी, मम्मी, मला बरं का लाईट आली ना मग ती.
हा काळा चहा आहे आपला, काळा चहा आपला काळा चहा असतो, लय भारी लागतो त्यो. ए पोरे पोरे चहा प्यायचा का? बासकी तिन्ही सांज झाली की कवर झोपती, पाच वाजल्या.
मम्मी, मम्मी, लाईट आली ना मग मला ऑफिस येऊन दे बरं का.
हा
ब- पाणी भरलं ना का ती लोंबकायची खाली.
हा मग काय करू?
ती का?
ती लबरच आहे, त्याला काय नाही, ती नाही शिवाय येत.
हा.
ती शिवल्या बाटलीच बसायची नाही त्यात.
चला शिवन्या. मी दप्तर ठेवते इथं. मी तिकडे ठेवून देते.
चला भाऊ बहिणीनं चहा प्यायला. नका लय चाललंय अजून बाहेर गाड गाड दाड दाड. सारं पोरचेला पाणी बघा, पोरचे ओला झाला सगळा. ऐका कसलं कसं कडतंय कडकडन दाडदाड. पाऊस जाणवतोय का इकडं आल्यापासनं?
हा.
पाऊस जाणवतोय का?
नाही ना.
हा जुन्या बंगल्यात होतो तेव्हा कसं व्हायचं?
नाही. लय गळायचं.
हाल हाल. हा वार कावदान सुटलं तर वर लुमकुळू का काय उडतंय का काय? हा
भांडे मांडू मांडू दमून जायचं.
जीव दमून जायचा भांडे मांडू मांडू.
हम्म. काय होय?
चहा प्या मामांना मावशांना नाही बोलवायचं होय.
मामांना मावशांना चहा प्यायला या. मामांना मावशांना चहा प्यायला या.
चला भाऊ बहिणीनं चहा प्यायला. पितो आता चहा.
मग अशी किती मम्मी पाणी वाचत
हम्म अजून चालू झालं या रप्पा रप्पा धप्पा धप्पा.
हा का आता पिती मी पण चहा. लाईट कवाची किती काय नो, अंधार गुडूप झालाय हो का घरात. हो का हो का हो का कसं हक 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 कसं होतंय, हक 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 गडगाड धडधाड बया काय बया.
आमचे सर म्हणायचे, मम्मी पाऊस आला ना भिवून येणार ग, भेलं ना मग रट तोंडावर घेऊन गपचूप झोपायचं.
असं ना.
हम्म.
हम्म सरांनी सांगितलंय शिवण्याची. तशीच आमची पिया अंगावर रग घेऊन झोपली. तिचं काय नाही, तिला आपलं काय पोरगी जरा येडमाटच झाली झोप ती लईच जरा तिला सुटली झोपण ती. चला चहा प्यायला भाऊ बहिणी.
बिस्किट खा ना मम्मी.
हा खावा खावा चहा पिती या, चहा प्या तुम्ही पण.